राहुरी तालुक्यात प्रवरा नदीवर गंगापूर बंधाऱ्यात मळी मिश्रित विषारी पाण्यामुळे हजारो मासे मृत्युमुखी पडलेत. या प्रकारामुळे परिसरात मोठी दुर्गंधी पसरली असून बंधाऱ्यात दूषित पाणी न येण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी होती. मळी मिश्रित विषारी पाण्यामुळे प्रवरा नदीवरील गंगापूर बंधाऱ्यात हजारो मासे मृत्युमुखी पडलेत. त्यामुळे नदीकाठावरील चिंचोली, कुरणपूर, गंगापूर, मांडवे, गळनिंब, फत्याबाद आदी गावांमध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून नागरिक हैराण झालेत. प्रवरा नदीमध्ये वरील भागातून मोठ्या प्रमाणात मळीमिश्रित विषारी पाणी सोडलं जात आहे. त्या पाण्यामुळे नदीचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. पाण्यात मळीमिश्रित पाणी मिसळल्यामुळे त्यात असलेले हजारो मासे मृत्युमुखी पडले असून मेलेल्या माशांचा तवंग पाण्यावर साचलाय. या मेलेल्या माशांमुळे नदीकाठी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. लवकरात लवकर संबंधित विभागानं लक्ष घालून नदीकाठच्या लोकांना या समस्येतून मुक्त करावं अशी मागणी नागरिकांमधून होतीये.
आणि त्याची इतकी दुर्गंधी सुटलेली की येणारे जाणारे लोक म्हणजे असं रुमाल बांधून किंवा तोंडाला बांधून असं आता इथं उभं राहायला सुद्धा म्हणजे अस्वस्थ वाटू राहिलेलं आहे. तर याचं योग्य प्रशासनाने योग्य तो निर्णय घेऊन आणि आता ओव्हरफ्लोचं पाणी चालू आहे सध्याला, तर एक एक जर प्लेट जर काढली तर हे पाणीचा विसर्ग होऊन हे मासे खाली वाहून जातील. तर प्रशासनाने आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने इथे येऊन योग्य तो निर्णय घेऊन हे माशांची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे.
कशाचं पाणी असेल हे काय?
आता हे पाणी निश्चित सांग सांगायला गेलं ते मळीचं पाणी आहे, पण हे पाणी कुठून आलं आणि कसं आलं हे सांगता येणार नाही. महत्त्वाचा मुद्दा हा आहे. तर त्याच्यामुळं फक्त सांगणं एवढंच आहे की प्रशासनाने या माशांची विल्हेवाट कुठेतरी लावणे गरजेचं आहे. न अन्यथा याचा याच्यामुळं रोगराई पसरण्याची शक्यता आहे, म्हणजे दाट झालेली आहे. कारण की आता कोरोना संकट आहे आणि त्यात आता हे संकट आमच्या गंगापूर आणि मांडवी बंधाऱ्यावर आलेलं आहे.
सडलेलं मळीमिश्रित पाणी तात्काळ नदीपात्रात सोडून देण्यात यावं अशी मागणी सरपंच सतीश खांडके यांनी केली आहे. प्रतिनिधी राजेंद्र उंडे, Mahanagar news bureau, Rahuri.